त्याला सौर कृषी पंप योजना या योजनेअंतर्गत हे पॅनल्स बसण्यात आलेले आहेत. हे पॅनल्स एकूण 6 पॅनल्स आहेत. खाली 3 पॅनल्स, वरी 3 पॅनल्स. आणि हे पॅनल्स जे आहेत ते काळ्या कलरचे पॅनल्स आहेत, जे जास्त पॉवरफुल असतात. जे रंगबेरंगी पॅनल्स असतात ते थोडे कमी पॉवरफुलचे असतात, म्हणून होईल तेवढे काळ्या कलरचे पॅनल्स निवडावे. त्यानंतर ही जी कंपनी आहे ही मीरा एजन्सी एनर्जी नावाची कंपनी आहे. याचे ऑन ऑफ बटन खालून असते, इथून ऑन ऑफ करता येते, ते आपण पाहू शकता. याची जी स्पीड फिटिंग आहे खूप चांगली आहे. नट बोल्ट फिटिंग खूप योग्य प्रकारे केलेली आहे. याची मोटर पाहू शकता आपण, ही मोटर 3 HPची आहे. ह्याचे घेर्स पाहू शकता आपण. आपण मोजूया घेर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. तर टोटल 13 घेर्स या मोटरला आहेत. तर 2 इंची पाईप फुल पाणी भरून ही मोटर मारते. याचे सर्व काही वायरिंग बघू शकता आपण. अशा प्रकारे याची ही वायरिंग आहे. फिटिंग खूप चांगल्या प्रकारे केली आहे. या दोन्ही पॅनल्सच्या मधामधी छोटासा गॅप असतो, जे योग्य पद्धतीनं ठेवलेला जातो. या योजनेअंतर्गत फॉर्म भरल्यानंतर कास्ट वाईज 11,500 रुपये आणि विदाऊट कास्टचे म्हणलं तर ओपन कॅटेगरीसाठी तर 22,000 रुपये 3 HPच्या मोटरसाठी लागणार आहेत. एकदा फॉर्म भरल्यानंतर लगभग एका महिन्यात अप्रुव्हल भेटू शकते. जर योग्यरित्या सर्व काही डॉक्युमेंट असतील तर एका महिन्यात तुम्हाला फॉर्मचे अप्रुव्हल भेटून जाते. त्यानंतर वेंडर सिलेक्शनचं एक ऑप्शन येते. वेंडर सिलेक्शनमध्ये तुम्हाला कंपनी निवडायची असते, ज्यामध्ये मीरा, GK, ॲप्लेक्स, आयकॉन अशा प्रकारचे खूप साऱ्या कंपन्या तिथं तुम्हाला पाहायला भेटतात. त्या कंपनीपैकी एखादी चांगली कंपनी तुम्हाला निवडायची आहे, जी कंपनी योग्य प्रकारे मटेरियल तुम्हाला देऊ शकेन आणि त्याची कंपनीचे जे काही तुमचे सेंटर तुमच्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध असायला हवे आहे.
सेंटर उपलब्ध असेल तर तुम्हाला सर्व काही काम सोपे जाईल. कंपनी निवडल्यानंतर लगभग 45 दिवसात तुम्हाला हे सर्व काही सोलर पॅनल बसवून दिले जातील. सोलर पॅनल हे निशुल्क, न एकही रुपया घेता तुम्हाला बसवून दिले जातील. पैसे तुम्हाला एकदाच लागणार आहेत जेव्हा तुम्ही फॉर्म भरता, त्यानंतर तुम्हाला एकही रुपया द्यायची गरज नाही. जर कोणती कंपनी पैसे घेत असेल तर त्याची तुम्ही कंप्लेंट पण करू शकता. ही सर्व काही सुविधा जसे की हे सिमेंट पण आणि फिटिंग सर्व काही नटबोल्ट सर्व कंपनीमार्फतच देण्यात आहे, येण्यात आहे. आणि पाईप तुम्हाला 200 मीटरपर्यंत भेटून जाईल. जर तुमचे पाणी बोरचे खोल असेल तर तुम्ही 100 मीटरपर्यंत पाईप आणखी वाढू शकता, पण त्यासाठी तुम्हाला कंपनीला विचारावे लागेल की तो मोटर ही जास्त पाण्यापर्यंत चालू शकेल का. अशा प्रकारे विचारपूस करून तुम्ही वाढू शकता. पाईप वाढला तर वायर पण वाढण्यासाठी वायरची सध्या तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे. जरी शिराळा असला तरी पाण्याची जी काही प्रेशर देण्याची क्षमता आहे ती थोडी फारच कमी होते, जास्त याच्यावर प्रभाव पडत नाही. म्हणजे शिराळा असलं तरी ही मोटर योग्य प्रकारे चालते. चांगले ऊन असेल तर मोटर खूप चांगल्या प्रकारे चालते. ही मीरा कंपनी आहे. अशा प्रकारे खूप साऱ्या कंपन्या उपलब्ध आहेत. आपण याचा दुरून रिव्ह्यू बघू शकता. याची वायरिंग आहे. हे डिटेल्स बघू शकता आपण, 3 HP 16C याच्यामध्ये दिसत नसेल. अशा प्रकारे पूर्ण सेटअप तयार केलेला आहे. जोपर्यंत योजना आहे तोपर्यंत ही योजना अप्लाय करून टाका, जेणेकरून तुम्हाला या योजनेअंतर्गत लवकरच सोलर पॅनल्स बसवून दिले जातील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओमधून अजून काही माहिती हवी असेल तर मला कमेंट करून सांगा. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.